नमस्कार सगळ्यांना, तुम्ही पाहत आहात Jai Sadguru चॅनल. आज तुम्ही पाहणार आहात विभा चे बोर नहान, जे आपण बोर नहान संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांतीला करतो. बोरनाणाच्या पुढे संक्रांतीला ओवसायला लागणाऱ्या साहित्यापासून खूप छान सजावट केलेली आहे.
इकडे तोंड फिरव.
इथं बस, इथं बस.
ए, दक्षिणेकडे म्हणून आवळत येतो.
मी इकडं केलं त्याच्यासाठीच माझं तोंड. इकडे बघ चू.
पप्पाकडे बघ, पप्पा. ए पिल्लू, बघ पप्पाच्या डोक्यावर काय आहे?
हो.
ज्याच्या घरी हळदी कुंकू आहे त्याच्या घरी रील करायची.
तीन झाले.
आणि ती गाठ मागणं खाली घे. नको आता हात साक्षी पण तू इकडंच ये.
नको नको नको. इकडं बघ. बस इथं, इथं बस, इथं बस. काकांकडे बघ.
हो.
हो, ती मोठं
दिसते.
खाली बघ, खाली बघ, डोळ्यात, डोळ्यात.
पुढे ये ना, पुढे ये ना.
खाली बघ, खाली बघ.
अगं,
हा, बरोबर आहे, माझं
ए परी मागे हो.
अर्चना दे हातात सगळं.
ए, ज्याला भेटलं त्याने शांत बसा माग. ज्याला भेटलं त्याला घेऊ द्या.
मागच्यांना भेटत नाही.
रुद्र, तुला भेटले ना आता तू बाजूला. ज्याला भेटले ना त्याला घेऊ द्या आता.
कुणाला भेटलं नाही आता? अजून तुला भेटलं? ए, तुला भेटलं चॉकलेट? हिला नाही भेटलं, त्याला घेऊ देत आता.
रुद्र सर्व.